तुमच्यापैकी किती जणांना आयुष्यात यश हवंय? खूप यश. आणि किती जणांना आयुष्यात खूप आनंद मिळायचा आहे? मी म्हणतोय खूप आनंद, आणि तो इतरांना सुद्धा वाटायचा आहे. नमस्कार, माझं नाव Ketan Sawant आणि आज आपण एक लहान मुलांची गोष्ट शिकणार आहोत. तुम्हाला प्रश्न पडू शकतो की लहान मुलांची गोष्ट आपण शिकून काय करणार, पण ही गोष्ट खूप खूप महत्त्वाची आणि ही तुमच्या आयुष्याला कलाटणी देऊ शकते. जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ खरंच पूर्ण व्हिडिओ बघा आणि मग ठरवा मी काय म्हणतोय ते. व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी तुम्हाला सगळ्यांचे आभार की तुम्ही तुमचा महत्त्वाचा वेळ देऊन हा व्हिडिओ बघताय आणि माझे गेले अनेक व्हिडिओ तुम्ही बघितले आहात, त्याचा तुम्हाला फायदा होतोय, तुम्ही तसं मला कळवताय, त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार. पण जे हा व्हिडिओ आज पहिल्यांदा बघतायत त्यांच्यासाठी मी सांगतो की मी हे सगळं करायला लागलो कारण मी हा व्हिडिओ करतो कारण मी ज्या काही प्रॉब्लेम्समधनं गेलो गेल्या 4-5 वर्षामध्ये, त्यातनं बाहेर पडण्यासाठी मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याचा मी अभ्यास करत होतो, अजूनही करतोय, कारण ते एक असं विद्यापीठ आहे की ज्याचा अभ्यास कितीही केला, कसाही केला तरी तो संपूच शकत नाही. एवढा अखंड वाहणारा झरा आहे तो की त्यातनं धबधबा आहेत की तुम्ही किती त्यातनं लुटून घ्या, ते वाहतच राहणार, त्यात वाढतच होत राहणार. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जर मी माझ्या प्रॉब्लेम्समधनं बाहेर पडू शकतो ह्या ह्या गोष्टी करून, तर त्या गोष्टी तुमच्याशी सुद्धा मी शेअर केल्या पाहिजेत आणि म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. मध्ये मी एक गोष्ट ऐकली होती. ती गोष्ट अशी होती की एक लहान मुलगा होता आणि त्या लहान मुलाला एक जीवघेणा आजार झाला होता. आईबाबांची परिस्थिती तशी साधारण सामान्य घरातलेच होते आणि त्या मुलाला ॲडमिट करावं लागलं. आईबाबांना वाटलं काय साधाच जरासा ताप वगैरे आलाय, पण डॉक्टरांनी सांगितलं की नाही, त्याला सर्जरी करायला लागेल, त्याला हा हा प्रॉब्लेम झालाय. डॉक्टरही तसे चांगलं होते, डॉक्टरांनी सगळा प्रॉब्लेम त्याच्या आईवडिलांना समजून सांगितला. पण त्याच्या ऑपरेशनला जो खर्च येणार होता तो ह्या दाम्पत्याच्या आवाक्याच्या बाहेरचा होता. त्यांची ऐपत नव्हती, कारण त्यांनी आयुष्यात तेवढी रक्कम कधी जमवली नव्हती, तेवढी कमवली नव्हती. त्यांना सुचतच नव्हतं काय करणार. एकीकडे त्यांना दिसत होतं की ऑपरेशन नाही झालं तर आमचं मूल मरणार आहे, आमचं बाळ जाणार आहे. आणि तो एकुलता एक मुलगा होता त्यांचा. थोडीशी कल्पना करा की बाबा तो आपला मुलगा आहे, त्याच्यासाठी मला काहीतरी करायचंय पण मी करू शकत नाहीये कारण माझी ऐपत नाहीये. आणि त्या क्षणाला तो माणूस विचार करतो की काही झालं तरी चालेल, आकाश पाताळ एक करेन मी, पण मला माझ्या मुलाला वाचवायचंय. तो माणूस काय प्रत्येक गोष्ट जी जी त्याला जिकडनं जिकडनं त्याला संधी दिसते, जिकडनं जिकडनं त्याला आशा वाटत असते, अशा प्रत्येक ठिकाणी तो जातो की बाबा मला हे मिळेल, मला हे मिळेल, इकडून थोडी थोडी जरी मदत मिळाली तरी मला तेवढी रक्कम मिळू दे. पण तो डॉक्टरांना जायच्या आधी सांगतो की एकदा तुम्ही माझ्या मुलावरती उपचार करायला चालू करा, पैशाचा बंदोबस्त मी करेन.
कसा होणार, कोण देणार, कुठून येणार, काही माहिती नसतं. पण एक त्याला विश्वास असतो की बाबा येस, मला मिळणार, कारण मला माझ्या मुलाला वाचवायचंय. हा त्याचा पॉझिटिव्ह माइंडसेट, हा त्याने त्याच्या युनिव्हर्सला दिलेला मेसेज. आणि मग तो जंग जंग पछाडतो अक्षरशः, त्याला काही करून ते मिळवायचं असतं आणि तो ती रक्कम जमवतो, ती रक्कम जमवतो, ती सबमिट करतो हॉस्पिटलमध्ये. त्या मुलाचं ऑपरेशन व्यवस्थित होतं, मुलगा सुखरूप होतो. आता ह्या गोष्टीतनं बघायला गेली तर साधी गोष्ट वाटते आपल्याला, पिक्चरची स्टोरी वाटते, पण ह्याचा पण कधी विचार केला का की जर ती सामान्य व्यक्ती त्याच्या मुलासाठी त्या मुलाच्या जेव्हा जीवन मरणाचा प्रश्न येतो तेव्हा मागचा पुढचा कसलाही विचार न करता अगदी जीव ओतून जीव पणाला लावून ती व्यक्ती तेवढी मोठी रक्कम उभारू शकते, तर मग त्या व्यक्तीने स्वतःसाठी का नाही केलं आजपर्यंत? हा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. हे का होतं? कारण आपल्या प्रत्येकामध्ये एक लहान मूल असतं आणि त्या लहान मुलाला कुठेतरी आपण कोंडून ठेवतो आतमध्ये. आपण जाणून बुजून नाही करत, काही वेळा जाणून बुजून होतं, काही वेळा परिस्थिती तशी निर्माण होते, तुमच्यावरती घरची जबाबदारी येते किंवा अजून कसल्या जबाबदारी येतात, ओझं होतं, मग त्या ह्याच्यामध्ये ते लहान मूल तुमच्यातलं दडलं जातं. आता जर तो माणूस स्वतःच्या मुलासाठी जर पैसे कमवू शकतो, तेवढे जीव तोडून आकाश पातळी करून ते जमवू शकतो, तर तो स्वतःसाठी देखील नक्कीच करू शकतो. समजतं मी तुम्हाला काय म्हणतोय? जर ती व्यक्ती स्वतःच्या मुलासाठी करू शकते तर ती स्वतःसाठी सुद्धा करू शकते. स्वतःतल्या मुलाला ती किती जपते ती विसरून गेली होती, बरोबर? आपण सगळेच विसरलो गेलोय की आपल्यामध्ये सुद्धा एक लहान मुल आहे. आपण फक्त मॅनर्सच्या गोष्टींमध्ये किंवा एटिकेटच्या गोष्टींमध्ये आपण मागे पडलो. मागे पडलो म्हणण्यापेक्षा ती गोष्ट एक प्रकारे चांगलीच आहे, पण कुठेतरी आपल्याला आपल्या आतलं जे लहान मूल आहे त्या मुलाची काळजी घेणं, त्याला अंजारणं, गोंजारणं, त्याची वाढ करणं, त्याचे लाड पुरवणं हे सुद्धा गरजेचं आहे. लाड पुरवणं मी ह्या गोष्टीने म्हणतोय की जर मी माझ्या मुलासाठी करू शकतो तर मी माझ्या स्वतःसाठी सुद्धा नक्कीच करू शकतो. समजतं मी काय म्हणतोय? त्यामुळे ह्या पुढे हा विचार करा की जर मी माझ्या घरच्यांसाठी किंवा माझ्या मुलांसाठी, माझ्या फॅमिलीसाठी जर मी एवढा जीव ओतून करू शकतो एखादी गोष्ट आकाश पातळी करून, जेव्हा अशी वेळ येते तेव्हा, तर मी माझ्या स्वतःच्या सक्सेससाठी, माझं ध्येय मिळवण्यासाठी मी एवढं अग्रेसिव्हली का नाही करत? मी एवढा आग्रह का नाही करत स्वतःला की बाबा नाही, काही झालं तरी मला ही गोष्ट मिळवायची आहे.
कशी मिळवायची वगैरे त्या गोष्टी आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बोलल्या. तुम्हाला कमिटमेंट, तुमचा पॉझिटिव्ह माइंडसेट, तुम्हाला तुमच्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर येणं, ह्या गोष्टी कशा तुम्हाला हेल्पफुल आहेत, कशा तुम्हाला मदत करू शकतात, हे सगळं आपण मागच्या वेळेला बघितलं, राईट ना? आपण बघितलं नसेल हा व्हिडिओ जे पहिल्यांदा बघत असेल त्यांच्यासाठी मी माझ्या यूट्यूब चॅनलची लिंक ह्या व्हिडिओच्या पोस्टमध्ये देणार आहे, तुम्ही त्याच्यावरती जाऊन बघू शकता. पण तुम्हाला जर आयुष्यात सक्सेस मिळवायचं असेल तर तुम्हाला हे करावंच लागणार आहे. शिवाजी महाराजांना सुद्धा हेच होतं, त्यांना सुद्धा ते आकाश पाताळ एक करून स्वराज्य मिळवायचंच होतं. त्याच्यामुळेच त्यांनी अख्ख्या 12 मावळातून त्यांची माणसं जमवली. समजलं? असं नाही की महाराजांना शहाजी महाराजांनी त्यांचे सरदार पाठवले आणि झालं, तो भाग वेगळा, कारण स्वराज्याची बांधणी करायची होती. पण सगळं सैन्य तर त्यांनी पाठवलं नाही, सगळं सैन्य त्यांनी दऱ्याखोऱ्यातून कडेकपारीतून चालून धावून कमवलेलं आहे. सगळ्यांशी ते एका भावनेने जोडले गेलेले आहेत की महाराजांचा शब्द म्हणजे अंतिम, त्यांचा शब्द झेलायला ती माणसं अशी तयार होती. मग महाराज जर स्वतः एवढ्या दऱ्याखोऱ्यातून हिंडून फिरून कडेकपारीतून चालून एवढ्या स्वराज्यासाठी माणसं जमवू शकतात का? कारण त्यांचं ध्येय त्यांना आकाश पाताळ एक करून कमवायचं होतं, कारण ते स्वराज्य त्यांचं बाळ होतं, ते त्यांना मिळवायचं होतं. मग आपण आपल्या बाळासाठी, आपल्या ध्येयासाठी आपण एवढं का नाही जंगजंग पछाडत? आपल्याला जर माहिती आहे की हे समजून चला की तुमचं बाळ म्हणजेच तुमचं ध्येय आहे, मग तुम्ही तुमचं बाळ जर तुमच्यापासून लांब जाते असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्याला धावून बिवून काही काही करून तुम्ही त्याला पकडाल की नाही? हेच मला तुम्हाला आज सांगायचं आहे. ही छोटीशी गोष्ट खूप महत्वाची आहे, तुम्हाला तुमच्या यशामध्ये खूप महत्वाचा हातभार लावू शकते. त्याच्यामुळे कुठलीही गोष्ट करताना जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर फक्त त्या मोठ्या जगदंबेचं स्मरण करा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद मागा. तुम्हाला सगळं सगळं इझी होईल, कारण ते असं चैतन्य आहे की तुम्हाला कुठल्याही प्रॉब्लेममधनं, कुठल्याही संकटातनं जरी निराशा आली असेल तर ते असं चैतन्यमय स्वरूप तुमच्यामध्ये असं चैतन्य भरून जातं ना की आपल्याला देखील कळत नाही. त्याच्यामुळेच मी सांगतोय की बिनधास्त कामाला लागा, आपल्या यशाला, आपल्या बाळाला आपल्या जवळ ठेवण्यासाठी प्रयत्न करा. जय जगदंब, जय दुर्गे.